नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे आषाढी एकादशी स्पेशल कुरकुरीत आणि चविष्ट अशा भजी आणि त्याचबरोबर अगदी चविष्ट अशी चटणी कशी करायची, उपवासाची चटणी आहे. अगदी सहज आणि सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. त्याआधी तुम्हाला भजी किती क्रिस्पी झाल्या आहेत त्या दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी झाल्या आहेत ह्या भजी. चला तर सुरुवातीला आपण इकडे वरीचा तांदूळ घेतला आहे. मी इथे एक वाटीभर वरीचा तांदूळ घेतला आहे आणि तो चांगला असा आपण मिक्सरमधनं बारीक वाटून घेणार आहोत. एकदम बारीक किंवा एकदम जास्त जाड असा नाही ठेवायचा आहे, असा मध्यम छान असा आपण वाटून घेणार आहोत हा, ज्याने आपल्या भजी करण्यासाठी छान असं बाइंड येईल. चला तर आता एका बाउलमध्ये आपण भिजवलेले साबुदाणे घ्यायचे आहेत. साबुदाणे मी 2 ते 3 तास छान असे भिजवून घेतले आहेत. हे बघा, अगदी वेळेवर सुद्धा साबुदाणे भिजतात, जास्त वेळ ठेवायची गरज नाही. आता हे भिजलेले साबुदाणे त्यामध्ये आपण घेणार आहोत एक बटाटा, उकडलेला बटाटा घेतला आहे एक, तो देखील आपण ह्यामध्ये स्मॅश करणार आहोत. बटाट्याचे साल काढून घेतला आहे. यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत हिरवी मिरची. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट खायला आवडतं त्याप्रमाणे मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरं घेतला आहे आणि आपण मगाशी जी वरीचा तांदूळ जो वाटून घेतला त्या वाटलेल्या तांदळाची जी आपण पिठी बनवलेली ती आपण इथे 3 ते 4 चमचे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटीभर कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि आता सर्व हे मिश्रण जे आहे ते हाताने अगदी छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. या मिश्रणामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. भजीचं मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर जर तुम्हाला थोडं ओलं वाटत असेल तर वरून तुम्ही आणखीन 1-2 चमचे आपण जी बनवलेली पिठी आहे वरीच्या तांदळाची ती टाकून घ्यायची आणि पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे बनवलेलं मिश्रण जे आहे ते अगदी 10 मिनिटासाठी आपण साईडला ठेवून देणार आहोत. त्यामुळे वरीचे तांदूळ जे आहे ते चांगले फुलण्यास मदत होते. हे बघा, 10 मिनिटांनंतर तुम्हाला मी दाखवते हे मिश्रण छान असं आपलं बनवून तयार झालं आहे. आता गरमागरम तेलामध्ये छान कुरकुरीत अशा भज्या काढून घेऊया. त्याआधी तेल जे आहे ते चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती भजी जी आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. शक्यतो भजी तळताना गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम टू हाय ठेवायची, त्यामुळे भजी छान क्रिस्पी आणि अगदी पटकन अशा तळल्या जातात. हे बघा, आपण ह्या उलटून पालटून भजी ज्या आहेत त्या छान अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. खूप क्रिस्पी आणि चविष्ट अशा भजी अगदी काही मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तयार भजी टिश्यू पेपरवरती काढून घेऊया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या भजी अजिबात तेलकट होत नाही. ह्याचप्रमाणे आपण दुसऱ्यासुद्धा भजी टाकून घेऊया आणि भजी कढईत सोडताना खूप गर्दी करून सोडायच्या नाही, सुटसुटीत अशा भजी तळून घ्यायच्या, म्हणजे त्या छान कुरकुरीत अशा भजी बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता छान अशा भजी बनवून तयार झाल्या आहेत. आता ह्या किती क्रिस्पी झाल्या आहेत ते दाखवते.
बाहेरून छान क्रिस्पी आणि आतून छान सॉफ्ट अशा ह्या भजी बनवून तयार होतात आणि खूप कुरकुरीत आणि चविष्ट अशा बनतात आणि खूप कमी वेळामध्ये बनतात. आता ह्या भजीबरोबर खाण्यासाठी आपण उपवासाची चविष्ट अशी चटणी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतले आहे 2 चमचे दही. दही छान घट्ट असावं. त्यानंतर ह्यामध्ये आपण घेणार आहोत मिरची. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी तिखट मिरची घेतली आहे म्हणून एकच मिरची घेतली आहे. त्यानंतर अर्धा वाटी नारळ घेतला आहे ओला. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घेतली आहे. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर टाकून घ्यायची आहे आपण ह्यामध्ये. ह्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून, जर तुम्हाला आवश्यक वाटलं तर थोडंसं पाणी टाका आणि छान असं वाटून घ्या. खूप चविष्ट आणि चटपटीत अशी ही चटणी बनवून तयार होते. उपवासासाठी खूप छान लागते आणि ह्या भजींबरोबर खूपच चविष्ट लागते. नक्की करून बघा. ही चटणी उपवासासाठीच नाही, अशी देखील तुम्ही घरी करून बघू शकता. खूप चविष्ट बनते आणि ह्या भजींबरोबर तुम्ही ह्या चटणीचा आस्वाद घेऊ शकता. उपवासाची खूप छान चविष्ट झटपट अशी ही रेसिपी बनवून तयार झाली आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की क्लिक करा. अशाच सोप्या झटपट आणि कमी साहित्यामधल्या रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. त्याचप्रमाणे बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजची ही आषाढी एकादशी स्पेशल भजी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील ह्या व्हिडिओज असे शेअर करा. Thank you.
चला तर लवकरच भेटू अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.